नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट येथील शिक्षक अब्दुला खान बिसमिल्ला खान राष्ट्रीय पुरस्काराने पुरस्कृत. गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीने सत्कार. देऊळघाट येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च कन्या प्राथमिक शाळेतील शिक्षक अब्दुला खान बिसमिल्ला खान यांना कौमी उर्दू शिक्षक कर्मचारी संघ भारतकडून राष्ट्रीय स्तरावरील राष्ट्रीय उर्दू शिक्षक पुरस्कार दिल्ली येथे गालिब अकादमी, दिल्ली येथे रविवार दिनांक 26 ऑक्टोंबर 2025 रोजी देऊन सन्मानित करण्यात आले. सदर शिक्षक अब्दुल्ला खान बिसमिल्ला खान यांनी शाळेमध्ये रुजू होताच वृक्षारोपण, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, क्रीडांगण यासह उर्दू भाषेचा विकास आणि संवर्धन, विद्यार्थ्यांसाठी विविध योजना व उपक्रमांची अंमलबजावणी तसेच शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य आणि कामगिरीसाठी त्यांना या पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराची दखल घेत गावकऱ्यांनी सुद्धा दिनांक नोव्हेंबर 14, 2025 रोजी जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये सत्कार समारंभ आयोजित केला. यावेळी गावातील अब्दुल रब ज्येष्ठ नागरिक, इम्रान खान सामाजिक कार्यकर्ता तथा वंडर सिमेंट डीलर, सय्यद इरफान पत्रकार, इम्रान खान पत्रकार, सय्यद जुनेद सामाजिक कार्यकर्ता, मोहम्मद सादिक हाजी शेख सादिक सामाजिक कार्यकर्ता यांचेसह शाळेतील शिक्षक व कर्मचारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.